वरती टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंना आम्ही उद्ध्वस्त करू आणि कोकणामधून शिवसेना संपलेली आहे त्यासोबतच आता उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णतः निस्तनाभूत अशा पद्धतीचा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिलाय काय आपलं मत हे रामदासा रामदास कदम अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले तू की झाड की पत्ती आहे अरे रामदासा तुझं स्वतःचं पहिलं बघ अरे तू त्या पोरग तुझं घर राज्यमंत्री म्हणून त्याच्या जाऊ नको अरे उद्धव ठाकरेच शिवसेनेचं झाड लय अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी उपटू शकत नाही मुळी देखील उपटू शकत नाही उपटू शकत नाही उपटू शकत नाही ना, रामदासा रामदासा एवढी तुझी जर जिबीला वळवळ करत असेल तर जीप तुझी आवाक्यात ठेव तू एवढी मस्ती बर नाही तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे अरे तू तुझं पोरग तुझी खंदा खंदा जर आली रामदास कदम तर उद्धव तुम्ही वाकड्या करू शकत नाही राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा उद्धव अवलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्माला नाही अरे तुमच्या सारख्या पाला पाट काय घेऊन बसलाय तुम्हाला शिवसैनिक जाता जाता थडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील भाजप खर तर नेते गेले ठीक आहे परंतु उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसैनिक दसाचा तसा त्याच थी ठिकाणी आहे काही आम्हाला फरक पडणार नाही तुम्हाला घोडा आणि मैदान कळेल फक्त या लोकांनी एकदा मशीन बाजूला सारून एकदा बॉलेट पेपर मतदान घेऊन बघा मग यांचं डिपॉझिट देखील शिल्लक राहणार नाही मग शिवसेना कुठं आहे आणि कुणाच्या आहे तुम्हाला समजेल लोकसभा आणि विधानसभेला जे चित्र समोर आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या बहुतांश जागा त्या ठिकाणी काय काय नाही यांनी या शिंदे गटाने भाजपाने ईव्हीएम मशीन सेटिंग केलेल्या होत्या म्हणून ती निवडून आलेल्या आहेत त्यांच्यात जर दम असेल ना त्यांना जर स्वतःवर विश्वास असेल ना तर तुम्ही ईव्हीएम मशीन बाजूला सारा आणि मतदान घेऊन दावा या भाजपचं शिंदे आणि मिंदे गटाचं डिपॉजिट देखील शिल्लक राहणार नाही कधी काही हेच कदम मातोश्रीच्या नावानं रडतानाचं चित्र आपण पाहिलं खर तर रामदास कदमला एक सांगायचं आहे रामदास कदम अरे दरवाजात बांधलेलं कुत्र देखील इमानदारी असत रामदास कदम अरे तू मातोश्रीच्या जीवावर खाऊन खाऊन तुझा दात किडला पण तू इमानदारनाथ बेमान झाला तुझ्यासारखी गद्दारी माणसं या महाराष्ट्राच्या मातीत जन्मालाच कशी आली हे खर तर आता विचार पडलाय शिवसेना वेगळी होण्याच्या अगोदर त्यांचा तो सीन आपण बघितलेला आहे की कशा रामदास कदम खरच म्हणजे वेगळ्या भाषेत का धड मर्द पण नाही धड ना, ना मर्द पण अशातली ती क्वालिटी आहे रामदास कदम तुम्ही निस्त्या ताळ्या वाजून झेंडूबाम लावून पुसायचं काम करा मर्द जे असतो ना मर्द अशा पद्धतीने बोलत नाही मर्द खाल्लेल्या अन्हाला जागत असतो मर्द बेमान होत नाही कारण बेमान जी होते ती ती ना मर्दाची अवलाद होत असते मर्द कधीच असा धोका देत नाही मर्द कधी गद्दारी करत नाही